Good morning guys, welcome to our blog, welcome to our video. तर आता वाजले सकाळचे 5, सगळे रेडी होत आहेत आणि आज आम्ही जाणार आहे डोंगरावर. तर डोंगर, त्या डोंगरावर जाणार आहे आज आम्ही. सगळे बाहेर थांबलेत, हे लोक शूज घालतात. तर चला जाऊया. सकाळचे 6 वाजलेत आत्ताशी. तर गाईज तुम्ही बघू शकता आता आम्ही आलो आहे मंदिरामध्ये सध्या आणि इकडचं वातावरण एक नंबर आहे. म्हणजे असं सगळीकडे झाडं झाडच आहे सगळीकडे. इकडे 3 मंदिर आहेत, एक शंकराचं आहे, एक दत्ताचं मंदिर आहे आणि एक गणपतीचं मंदिर आहे. आता सकाळचे वाजलेत 7 आणि आता आम्ही चाललो आहे आरती करायला. तर चला वरती जाऊन गणपती मंदिरात आरती घेऊयात.
ॐ राजाधिराजाय.
स्वामी दीनानाथ हुसेले ओ गुरु गणपती मंगल वेले ओ गुरु गणपती मंगल वेले मंगल वेले ओ गुरु सीताकांत स्मरण जय जय राम पार्वती पदे हर हर महादेव. श्री मंगलमूर्ती मोरया. श्री गुरुदेव दत्त सद्गुरु रामदास स्वामी महाराज की जय. महारुद्र हनुमान की जय. मंगलमूर्ती मोरया.
काय जसं की तुम्हाला बघितलं, आता आम्हाला आरती भेटलेली आहे.
नाही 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 नाही.
फायनली आम्ही अकॅडमीमध्ये आलेलो आहे आणि आता गोळाफेक.
होतो ना. अरे तुझ्यासारखी उंडगी बरी झाली ती इथे. नाही, अजून नाही, अजून नाही, चल. नुसता आवाज काढतोय हरामखोर.
अजून थोडा तात्या, तात्या अजून थोडा.
गोळा पुढे गेला पाहिजे.
आ!
Fall fall non stop. ए, कोण काउंट करणार?
मी आहे की, मी आहे.
20 फूट काउंट कर.
हा, गिनती करतो की, चल मार की इथंच. 1 2 3 4 5 6 7 8 8 8 8 8 8 9 10 11 12 13 14 15 1 2 3 4 एक लास्ट आणि 5. तर गाईज आता आहे गेम पिरियड आणि हे बघा, हे आहेत थोराट सर. वा, कोणती मजा आहे.
काय आता फायनल मॅच चालू आहे. काय रे बंटी, आता फायनल मॅच चालू आहे आणि 2 मॅच ही टीम जिंकलेली आहे. आता पण जरा मुश्किल आहे. इकडचे 6 आहे आणि इथली 4 आहेत. हळूहळू मॅच वळीला यायला लागली आहे. उचल उचल उचल. फक्त 2 पॉईंट राहिलेले आहेत मॅच जिंकायला. मॅच कधी पलटू शकते लक्षात ठेव. पलटला. लगातार 3 पॉईंट भेटलेले त्या टीमला. हे उचल. हे आउट आहे, आउट आहे. 17-19. 19-20. आईला सर 2 पाहिजे, 2.
आता मॅच एकदम गंभीर रूपाने आहे. फक्त एक पॉइंट पाहिजे जिंका.
नाही, तू काय म्हणला, एका एका थापाडीत आडव कर विषय म्हटलं तू थापा.
साठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Good night.